चालता चालता जर आपल्याला छोटीशी ठेच लागली तर आपण लगेच आई गं असे ओरडतो. पण तेच आपण रस्ता ओलांडताना एखादी मोठी गाडी आपल्या अंगावर येत असेल तर मात्र आपण बाप रे असे ओरडतो. असे का होते माहीत आहे? तर आपल्याला जेव्हा एखादे छोटेसे संकट येते तेव्हा आपल्याला चटकन आपली आई आठवते. पण जेव्हा आपल्यासमोर एखादे मोठे संकट येते तेव्हा मात्र नेहमी आपल्याला आपला बापच आठवतो. बापाच्या आयुष्यामध्ये खूप मोठे स्थान असते. बापाविषयी थोडंसं मी माझ्या कवितेतून व्यक्त होण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अथांग सागरासारखे ज्याचे हृदय असते त्याची व्याख्या कधी शब्दात होत नसते. मीनासारखे मन असणाऱ्यालाही कठोर बनावे लागते. त्याचे दुःख मात्र नेहमी सगळ्यांसमोर लपवावे लागते. बाप असतो नवसाला पावणाऱ्या देवासारखा, दगडाचेही सोने करणाऱ्या परिसासारखा. बापामुळे आपला खिसा असतो भरलेला, जरी एक पैसाही त्याच्याजवळ नसतो उरलेला. आई सांगते तिचे दुःख रडून, बाप मात्र घेतो हुंदका गिळून. स्वतःसाठी कधीही न जगलेला, आयुष्याच्या गणितात नेहमीच भागलेला. त्याच्या रागवण्यातही प्रेम लपलेले असते, त्याच्या ओरडण्यातही काळजी दडलेली असते. बाप म्हणजे आयुष्यात सगळ्यात खास असतो. तो जवळ नसला की जीवनात नुसता भास असतो. ज्याच्याजवळ बाप नाही त्याला म्हणतात बिनबापाचं पोर मोठं होऊन डाकू बनणार की बनणार चोर. कारण बाप म्हणजे योग्य मार्ग दाखवणारा असतो गुरु आणि त्याच्यामुळेच तर होते आपले अस्तित्व सुरू. आयुष्यात बापाची जागा कोणी घेऊ शकत नाही, त्याच्यासारखा जीव दुसरे कोणीच लावू शकत नाही. बाप सोडून गेल्यावर एकही दिवस सुखाचा नसतो. बाप सोडून गेल्यावर एकही दिवस सुखाचा नसतो. कारण डोंगराआड गेलेला सूर्य कधी उजेड देत नसतो. कारण डोंगराआड गेलेला सूर्य कधी उजेड देत नसतो. आशा करते आपल्याला माझी कविता नक्की आवडली असेल. माझी कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या मुलींचे आईपेक्षाही जास्त वडिलांवर प्रेम आहे त्या मुलींनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.